हे दृश्य आपण पाहतोय, परिवहन मंत्री Pratap Sarnaik देखील या ठिकाणी पोहोचले आहेत आणि काहीच वेळामध्ये ते येणार होते असं कळतंय. आता ते मीरा भाईंदरमध्ये पोहोचले आहेत, रस्त्यावरती ते उतरलेत आणि त्याच ठिकाणी लगेच मोर्चेकरांनी, आंदोलकांनी त्यांना घेरल्याचं आपण पाहतोय. या ठिकाणी आपण पाहतोय मंत्री Pratap Sarnaik देखील मीरा रोडच्या या मोर्चात सहभागी झाले आहेत. गोवर्धन देशमुख यांना घेऊन ते या ठिकाणी पोहोचल्याचं आपण पाहतोय. मराठी एकीकरण समितीचे गोवर्धन देशमुख हे आहेत, ते त्यांच्याच कारमधून त्यांनाच घेऊन Pratap Sarnaik हे त्या ठिकाणी पोहोचलेत, मोर्चाच्या ठिकाणी पोहोचलेत. मीरा भाईंदरमधली मीरा रोडवरची संपूर्ण दृश्य आपण पाहतोय. हिंमत असेल तर अडवून दाखवण्याचं आव्हान सुद्धा Pratap सरनाईकांनी दिलेलं आहे. Pratap Sarnaik मीरा रोडमध्ये दाखल झाल्याचं आपण पाहतोय. हिंदी सक्तीविरोधात हा मोर्चा निघालेला आहे आणि मीरा भाईंदरमध्ये मराठी जन एकवटले आहेत. आता त्यांनाच समर्थन देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी सत्ताधारी पक्षातील एक मंत्रीच म्हणजे परिवहन मंत्री Pratap Sarnaik देखील या ठिकाणी सहभागी झाले.
संपूर्ण मराठी बांधवांना, मीरा भाईंदर शहरातील मराठी लोकांना सपोर्ट करण्यासाठी, त्यांचा पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालेलो
पण तुम-, तुम्ही आल्या आल्या जय गुजरातच्या घोषणा पण इथे सुरू झालेल्या आहेत.
आहे. हे बघा, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, पण माझ्यासोबत जे मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख आहेत, त्यामुळे बाकीच्यांना काय राजकारण करायचं ते करू द्या.
राजकारणामध्ये
Pratap Sarnaik मीरा भाईंदर शहरातील मराठी जनांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे.
मनसे राजकारण करते, शिवसेना युबीटी राजकारण करते असं
मला मी आजच्या वेळेस कुणालाही दोष देणार नाही, पण माझी भूमिका होती या मोर्चाला पाठिंबा द्यायची. मी ताबडतोब मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं डी सी पी प्रकाश गायकवाड यांनी बेकायदेशीररित्या आमच्या मराठी कार्यकर्त्यांना, मराठी एकीकरण समितीच्या लोकांना अटक केलेली आहे, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी मी आलोय.
नक्कीच. पण या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणतात की मोर्चाला परवानगी देणार होते, मात्र मोर्चाचा रस्ता जो होता तो अशा पद्धतीचा होता की वाद निर्माण होईल.
मग मग जर व्यापाऱ्यांनी मोर्चा केला त्यावेळेस व्यापाऱ्यांच्या मोर्चाला जर तुम्ही पाठिंबा देता असाल तर ह्याही मोर्चाला तुम्ही पाठिंबा द्यायला पाहिजे.
सर, मोर्चाचा रूट आहे तो
ते ठीक आहे, आता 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 जे असेल ते मी मोर्चाला पाठिंबा द्यायला आलोय.
तर मी सरकारमध्ये असलो तरी सुद्धा मराठी म्हणून या मोर्चाला मी सह-, पाठिंबा देण्यासाठी या मोर्चात सहभागी झालोय, असंच मंत्री Pratap Sarnaik म्हणाले. आपण सध्या पाहतोय या ठिकाणी एकच गोंधळ सध्या उडालेला आहे. मंत्री Pratap Sarnaik या मोर्चात सहभागी झाले, त्यानंतर त्यांच्यासमोर घोषणाबाजी करण्यात आली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.